IVF म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन. तर ही जी शरीरात होणारी प्रोसेस आहे, ही तिथे न करता आपण लॅबमध्ये करतोय. 2-3 जे कॉमन कारणं आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्यूब ब्लॉक. आधी झालेले काही सर्जिकल प्रोसिजर असू शकतात की ज्याच्यामुळे फर्टिलायझेशनची प्रोसेस ती त्या गर्भनलिकेमध्ये होऊ शकत नाही. जसं एग तयार होण्यामध्ये प्रॉब्लेम आहे, शुक्राणूमध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर अशा जोडप्यांमध्ये IVF हे एक प्रकारचं वरदान ठरू शकतं. आपल्याला मल्टिपल एग्स पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे फर्टिलिटीचे जे इंजेक्शन्स आहेत, जे की 12 ते 14 दिवस आपण रोज देतो. आधी आपण नॅचरल पद्धतीने प्रयत्न करतो, त्यांनी नाही झालं तर मग IUIला जातो. IVFमध्ये आपण काय करतो, म्हणजे आता समजा आपल्याकडे 5 एम्ब्रिओज चांगल्या क्वालिटीचे तयार झालेत, आपण 5च्या 5 आपण इम्प्लांट करत नाही, 2 ते 3 करतो आणि बाकीचे जे आहे आपण ते फ्रीज करून ठेवतो. म्हणजे पहिल्या सायकलमध्ये कदाचित फेल्युअर आलं तर we have the frozen embryos and that we can use for the next cycle.
नमस्कार मित्रांनो, Lopmudra Hospital प्रेझेंट आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय, तो म्हणजे IVF, ज्याला आपण टेस्ट ट्यूब बेबी असंही म्हणू शकतो. आणि या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत dr archana salve, ज्या की एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, ज्यांना 16 वर्षांचा अनुभव आहे आणि ज्या IVF specialist आहेत. डॉक्टर अर्चना, स्वागत आहे आमच्या आरोग्य संवाद या कार्यक्रम.
Thank you so much.
मला तुम्हाला हे विचारायचं होतं की IVF म्हणजे नेमकं काय?
येस, IVF म्हणजे त्याचा आपण शब्दशः अर्थ घेतला तर IVF म्हणजे in vitro fertilisation. In vitro या शब्दाचा अर्थ आहे की शरीराच्या बाहेर. इन विवो आपण म्हणतो की जे शरीराच्या आत जी प्रोसेस होतीये. सो इन विट्रो म्हणजे शरीराच्या बाहेर. जी नैसर्गिक प्रोसेस आहे प्रेग्नन्सी राहण्याची, की एग आणि स्पर्मचं फर्टिलायझेशन होतं, शुक्राणू आणि अंड आपण जे म्हणतो की फर्टिलाइज होतात आणि त्याच्यानंतर बाळ तयार होतं, ज्याला आपण एम्ब्रियो म्हणतो. तर ही जी शरीरात होणारी प्रोसेस आहे, ही तिथे न करता आपण लॅबमध्ये करतोय, IVF लॅबमध्ये. आणि त्याला आपण असा शब्दशः अर्थ दिलाय की टेस्ट ट्यूबमध्ये आपण जे आहे ते फर्टिलायझेशन करून बाळ तयार करतोय, ज्याला आपण एम्ब्रियो म्हणतो. म्हणून या प्रोसेसचं नाव आहे की इन विट्रो फर्टिलायझेशन आणि ज्याला आपण कॉमन लँग्वेजमध्ये टेस्ट ट्यूब बेबी असं आपण म्हणतो. ते टेस्ट ट्यूब बेबी तिथे वाढत नाही, हे एक मिसकन्सेप्शन असतं की बेबी बाबा टेस्ट ट्यूबमध्ये वाढतंय का? तर आपण फक्त बाळ तयार करतोय आणि 2 ते 3 दिवसाची वाढ झाल्यानंतर आपण त्याला स्त्रीच्या शरीरात, गर्भाशयात इम्प्लांट करतोय आणि तिथे पुढे 9 महिने जी आहे ती बाळाची वाढ होणार.
ओके. हे कोणत्या जोडप्यांसाठी गरजेचं ठरतं?
हां, IVF साठी जे इलिजिबल कॅन्डिडेट आपण म्हणणार की ज्यांच्यासाठी IVF हे बेस्ट ट्रीटमेंट ऑप्शन असू शकतं, तर त्याच्यामध्ये जे काही 2-3 जे कॉमन कारणं आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्यूब ब्लॉक. कारण की नैसर्गिकरित्या शरीरामध्ये गर्भनलिकेमध्ये फर्टिलायझेशनची प्रोसेस होत असते. पण काही कारणामुळे की तिथे ब्लॉक आहे, ज्याचं कारण इन्फेक्शन असू शकतं, आधी झालेले काही सर्जिकल प्रोसिजर असू शकतात, की ज्याच्यामुळे फर्टिलायझेशनची प्रोसेस जी आहे ती त्या गर्भनलिकेमध्ये होऊ शकत नाही. तर अशा जोडप्यांमध्ये IVF हे एक प्रकारचं वरदान ठरू शकतं, की जी प्रोसेस शरीरात होत नाहीये ती आपण लॅबमध्ये करतोय, बाहेर करतोय आणि बाळ तयार करतोय आणि ते बाळ आपण एखाद्या स्त्रीच्या शरीरात टाकतोय. तर त्यांच्यासाठी IVF is the best option. मग बाकीचे जे प्रकार आपण म्हणतो, की जे काही कारणं असू शकतात, जसं एग तयार होण्यामध्ये प्रॉब्लेम आहे, शुक्राणूमध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर त्या कॅन्डिडेटसाठी पण IVF is also a good option. कधी-कधी आपल्याला कारण माहिती नाहीये. अनएक्सप्लेन्ड infertility म्हणतो आपण ज्याला, की जे 10% पॉप्युलेशनमध्ये जोडप्यांमध्ये असू शकतं, की ज्यांच्यामध्ये येस, की त्याच्यात कारण आपल्याला नेमकं काय आहे ते कळत नाही.
रिझनच माहीत नाही.
तर त्यांच्यामध्ये आपण एक प्रोटोकॉल असा आहे, की स्टेप वाईज जातो. आधी आपण नॅचरल पद्धतीने प्रयत्न करतो. त्यांनी नाही झालं तर मग IUIला जातो. IUI is intrauterine insemination. त्यांनी पण नाही झालं तर मग आपण जे आहे IVFला जातो. तर IVFला जाण्यासाठी या 2-3 गोष्टी कारणं असू शकतात, की एक आहे की डायरेक्ट सजेस्ट केलं जाते, की बाबा तुम्ही बाकीचं ट्रीटमेंट न करता IVFला जा किंवा काही याच्यात बाकीच्या ट्रीटमेंटमुळे आपल्याला सक्सेस आलं नाही, तर मग आपण सांगतो की IVF is a good option. त्याच्यामुळे तुम्ही ते चूज करू शकता.
करू शकतो. ओके.
येस.
ही एंटायर प्रोसेस कशी केली जाते?
त्याच्यामध्ये पण बरेच मिसकन्सेप्शन असतात, की IVF is a very painful procedure. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण म्हटलं, की IVFमध्ये सर्वात पेनफुल जो काही भाग आहे तो आहे इंजेक्शनचा. जो एक 5-10 वर्षाआधी अजून जास्त होता. पण आत्ता जे नवीन इंजेक्शन्स आलेले आहे, जे की कमी पेनफुल आहेत, जे की इन्सुलिनचं जसं आपण इंजेक्शन म्हणतो, की जे छोटं असतं. फक्त एक आपल्याला मुंगी चावल्यासारखं होतं. तर त्या प्रकारचे नवीन इंजेक्शन्स आले आहेत. त्याच्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती बऱ्याच प्रमाणात पेनलेस झालेली आहे. तर IVFमध्ये आपण काय करतो? जसं नॅचरल सायकलमध्ये एका महिन्यामध्ये, एका मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये एक एग तयार होतं, ते पूर्ण मॅच्युअर होतं आणि रप्चर होतं. पण IVFमध्ये आपल्याला एक एग घेऊन तेवढा इफेक्ट येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला मल्टिपल, येस, आपल्याला मल्टिपल एग्स पाहिजे. त्याच्यामुळे आपण हे फर्टिलिटीचे जे इंजेक्शन्स आहेत, जे की 12 ते 14 दिवस आपण रोज देतो.
डेली घ्यायचे.
Yes. That is the painful part which I was talking, की असं वाटतं की बाबा खूप इंजेक्शन्स आहे. कारण की त्या इंजेक्शनचा इफेक्ट फक्त 24 तास असतो.
आणि हे इंजेक्शन पिरियड्स नंतर काही?
येस, पिरियड नंतर आपण चालू करतो त्याला. रोज आपल्याला इंजेक्शन घ्यावं लागतं, कारण की त्याचा इफेक्ट जसा 24 तास आहे. आणि त्या इंजेक्शनच्या इफेक्टमुळे जेवढे मॅक्सिमम नंबर ऑफ एग्ज आपल्याला वाढवता येतील ते प्रयत्न केला जातो. त्याच्यामध्ये 2 ते 4 वेळेस सोनोग्राफी केली जाते, की ग्रोथ किती झाली आहे.
परत त्याच्यात जास्त ग्रोथही म्हणजे जास्त नंबर ऑफ एग्स पण स्टिम्युलेट नाही झाले पाहिजे. त्याच्यामुळे पण कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. मग हे 12 ते 14 दिवसाच्या इंजेक्शननंतर जेव्हा एग्ज आपण सोनोग्राफीने चेक करतो आणि दिसतात आपल्याला की मॅच्युअर झालेले आहे, तेव्हा अंडर अनेस्थेशिया आपण ते एग बाहेर काढतो शरीराच्या आणि मग लॅबमध्ये स्पर्म कलेक्ट करून आपण त्याचं प्रोसेसिंग करतो. त्याच्यामध्ये आपण बाळ तयार करतो, एम्ब्रियोज तयार करतो. तर जेवढे मॅक्सिमम नंबर ऑफ एम्ब्रियोज तयार होतील, त्याच्यावर आपण ते किती सायकलसाठी यूज करू शकतो ते डिसाईड होऊ शकतं. म्हणजे आता समजा आपल्याकडे 5 एम्ब्रियोज चांगल्या क्वालिटीचे तयार झालेत, आपण 5च्या 5 आपण इम्प्लांट करत नाही. त्याच्यामध्ये आपण मॅक्सिमम 2 ते 3 करतो आणि बाकीचे जे आहे आपण ते फ्रीज करून ठेवतो. म्हणजे पहिल्या सायकलमध्ये कदाचित फेल्युअर आलं, तर we have the frozen embryos and that we can use for the next cycle. तर ह्या पद्धतीची IVFची जी असते प्रोसेस असते. ती प्रोसेस जी आहे ती एक 15 ते 20 दिवसाचीच आहे, ज्याच्यात आपण 14 दिवसात इंजेक्शन देतोय आणि मग एग रिट्रीव्ह करतोय आणि त्याच्यानंतर आपण ते पुन्हा केव्हा इम्प्लांट करायचं ते आपण डिसाईड करतो डिपेंडिंग ऑन the situation, की हॉर्मोन लेव्हल कशी आहे, बाकीचे काही फॅक्टर्स आहे का? तर आपण 1 महिन्याचा गॅप देतो आणि त्याच्यानंतर मग आपण जे आहे ते इम्प्लांट करतो.
करतो. ओके. आणि IVF किती वेळा केलं जातं आणि त्याचं यशाचं प्रमाण काय आहे?
हां, हा पण एक खूप म्हणजे क्युरिओसिटी असते लोकांना, की IVF किती वेळेस करू शकतो. म्हणजे माझ्याकडे असेही पेशंट पाहिले, की त्यांनी 10 वेळेस पण IVF केलेलं आहे. So there is no clear स्टील रिझल्ट नाहीये.
आणि स्टील result नाहीये.
सो असं काही गाईडलाईन्स आपण असे काही फिक्स नाही केलेले आहेत. पण आपण त्याच्यामध्ये एक फॅक्टर कन्सिडर करतो, की एज किती आहे. म्हणजे जर स्त्रीची, फिमेलची एज is like 40-45, मग आपण म्हणणार की एवढे मल्टिपल आपण त्याच्यात अटेम्प्ट अव्हॉइड करतो. आणि जर वय कमी आहे, तर मग आपण आहे. पण जनरली एक आहे, की बाबा 3 ते 4 वेळेस लोकं अटेम्प्ट करतात.
करतात.
आणि त्याच्यानंतर मग एक काय आहे, की फ्रस्ट्रेशन लेव्हल पण येतं, की यार कितीदा ट्राय करायचं. त्याच्यामुळे IVF number किती असावा ह्याचं, सायकल्स किती असावं याला काही क्लिअर कट गाईडलाईन्स नाही आहे. But we try at least 3 to 4 cycles.
Test tube baby म्हणजे नैसर्गिक पद्धतीपेक्षा काही वेगळं बाळ असतं का?
नाही. नैसर्गिक पद्धतीपेक्षा वेगळं काही बाळ नसतं. जसं नैसर्गिक पद्धतीने बाळ तयार होतं, तेच त्या पद्धतीने आहे. फक्त एवढं आहे त्याच्यात डिफरन्स, की फर्टिलायझेशनची जी प्रोसेस आहे ती आपण लॅबमध्ये करतोय. आणि ॲज अ जनरल पॉप्युलेशन जर आपण बघितलं, की एखाद्या बाळामध्ये व्यंग कोणत्याही प्रकारचं, म्हणजे हार्ट रिलेटेड असो, किडनी असो किंवा काय, त्याचं प्रमाण 4% असतं.
4%.
म्हणजे 100 जर डिलिव्हरी झाल्या, त्याच्यामध्ये 4 बाळांना काहीतरी प्रमाणाचं अपंगत्व येण्याचे चान्सेस असतात. This is a statistics.
Okay. याच्यामागे काय कारण वगैरे?
नाही, नॅचरली मी सांगतेय.
नॅचरल.
म्हणजे काही त्याच्यात आपण प्रोसेस केली नाही, काही नाही. ही जनरल स्टॅटिस्टिक्स आहे. तर IVF केल्यामुळे त्याच्यामध्ये वाढतं असं काही नाही.
असं काही.
ते प्रमाण तेवढंच आहे.
ओके. ते नॅचरल कन्सीव्ह केलं तरी आहे.
हां, तेच सांगायचं होतं, की IVFमुळे त्या गोष्टीमध्ये वाढ झाली, की बाबा बाळ जे आहे काही ॲबनॉर्मल झालं, मेंटली रिटार्डेड झाला, असं होत नाही. जे नॅचरल ज्याचं आहे, ते जेवढं पर्सेंटेज आहे तेच आपल्याला IVFमध्ये तसं दिसणार. हां, IVFमध्ये एक गोष्ट असते, की प्रेग्नन्सी जी आहे त्याच्यामध्ये थोडे हाय रिस्क फॅक्टर येण्याचे चान्सेस असतात. जसं BP आहे, शुगर आहे. कारण की IVFला जाणाऱ्या स्त्रीमध्ये किंवा जोडप्यामध्ये ऑलरेडी काही प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स असतात. त्याच्यामुळे ती प्रेग्नन्सी जी आहे ती थोडी हाय रिस्क असू शकते, की ज्याच्यामध्ये बीपीचं प्रमाण किंवा प्रीटर्म डिलिव्हरीज, NICUमध्ये बाळाचे जाण्याचे चान्सेस, काचेची पेटी आपण म्हणतो, ह्या गोष्टी रिस्क फॅक्टर्स जे आहेत ते IVF प्रेग्नन्सीमध्ये वाढतात. पण त्याला आपण रेग्युलर मॉनिटरिंग आणि फ्रिक्वेंट चेकअप आणि गोळ्या औषधांनी बऱ्याच प्रमाणात कंट्रोल करू शकतो. So frequent monitoring is an important part of the IVF pregnancy.
खूप छान इन्फॉर्मेशन तुम्ही आमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. आई होणे हे एखाद्या स्त्रीच्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा असतो. काही कारणाने हे स्वप्न पूर्ण होत नसेल तर नक्कीच ॲडव्हान्स ट्रीटमेंटचा वापर केला पाहिजे. Thank you so much, Doctor Archana, for joining us.
Thank you.
चला तर आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.